गेल्या नऊ दिवसापासून मनोज दादानी आमरण उपोषण चालू केलं होतं त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक बनत चालली होती सर्व मराठ्यांना सहा कोटी मराठ्यांचं लक्ष या अंतरवालीकडे लागून राहिलं होतं त्यामध्ये दलित समाज मुस्लिम समाज धनगर समाज ओबीसी समाज अठरा पगड जातीचे समाज बांधव ही भयभीत झाले होते कारण लाख मेले जरी चालतील लाखांचा पोशिंदा जागला पाहिजे ही जी म्हण होती तर आम्हाला लाखही जागवायचे होते पोशिंदाही जागवायचा होता अगोदर म्हणल्या जात होता गड आला पण सिंह गेला आम्हाला गडही शाबूत ठेवायचा होता आणि सिंहही शाबूत ठेवायचा होता आणि भगवंताने ऐकलं मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला उपसार सोडलं पण का सोडलं कारण या गेंड्याच्या कातडीच्या या राजकारण्याला यांना असा गैरसमज झाला की मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा काही फरक पडत नाही काल काही छत्रपती संभाजीनगर मध्ये सभा झाली त्या सभेमध्ये काही जण म्हणले की आम्ही हार्दिक पटेलच्या आंदोलनासारखं आंदोलन मोडीत काढू हरियाणा सारखं जाड गुजरांचं आंदोलन मोडलं तसं मोडीत काढू पण तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेऊ नका हा आमचा वाघ आता हा यांनी उपोषण सोडलेला आहे आणि आम आमचा वाघ पुन्हा आता मैदानात येत आहे दोन चार दिवसाचा मनोज जरंगे पाटलावर उपचार करू आणि हा मराठ्यांचा ढाण्या वाघ अठरा पगड जातीला घेऊन दोनशे अठ्याऐंशी मतदारसंघामध्ये ज्या ज्या पुढाऱ्यांचा गैरसमज झाला होता सगळ्यांचा माज उतरवल तो हा मराठा समाज म्हणजे माजच्या पुढं फक्त स लावायचा सा, आणि समाज हा माज उतरवणार या सगळ्या राजकारण्याला यांच्या सात पिढ्या राजकारणातून हद्दपार केल्याशिवाय हा मराठा राहणार नाही तुमच्या येणाऱ्या ग्रामपंचायती पंचायत समिती जिल्हा परिषद आणि विधानसभा तुम्हाला यकला गुलाल लागू देणार नाही मनोज जरांगे फक्त आदेश द्यावा फक्त आदेश द्यावा आता शहराची चाळणी करणं बंद आता मनोज जरांगे पाटील सांगतील तेच धोरण आणि बांधतील तेच तोरण या मुंबईच्या मंत्रालयावर मराठ्यांचं सरकार आणून दाखवणार आपकी बार जरांगे सरकार कुणी आम्हाला हलक्यात घेऊ नका आमचा ढाण्या वाघ आता पुन्हा मैदानात येत आहे आज माता भगिनी त्यांचं उपोषण सोडलेलं आहे नारायणगडाचे आमचे मठाधिपती शिवाजी महाराज हे त्या साक्षीला होते यांना वाटलं या राजकारण्याला वाटलं आपण गेलो नाही तर काही फरक पडत नाही पण तुम्ही असा चुकीचा मेसेज दिलेला आहे की तुम्ही न आल्यामुळं म्हणजे तुम्ही मराठ्यांना झुलोत ठेवणारे दोन हजार नऊ ला आम्ही बघितलं दोन हजार नऊ ला बघितलं दोन हजार चौदा ला बघितलं दोन हजार एकोणीस ला बघितलं दोन हजार चोवीस ला हे होणे नाही सगळ्यांचा तक्तो करणार तुम्ही काही लोकांना घाबरले आमच्या विरोधात आमरण उपोषण तुम्ही चालू केले पण त्याचा काही फरक पडला नाही आमच्या सतरंजा आणि चटया थरणारे जेवढे होते तेवढे त्यांच्या मनपात दिसत होते म्हणजे आम्ही साऊंड सिस्टीमची ज्याला व्यवस्था देतो ज्याला आम्ही चटाय आतरण्यासाठी देतो तेवढे लोक इतरांच्या आंदोलनात तुम्हाला दिसले असतील आणि आज आमचा वाघ आता निघाला आणि आपण बघितलं असेल लाईव्ह गर्दी मी दादांच्या ताफ्यात आहे पण मी हा व्हिडिओ बनवायचा म्हणून थांबलेलो आहे गाडी चालवताना व्हिडिओ करू नये या यामुळं मी गाड आज आता तुम्ही बघू शकता आपण हायवेला आहे छत्रपती संभाजीनगरला म्हणून दादाला घेऊन आम्ही निघालेलो आहोत हा वाघ आम्ही आता लवकरात लवकर म्हणजे फक्त आता आचारसंहिता लागायची वाट बघतोय मनोज दादाने पूर्ण तयारी केलेली आहे म्हणजे सगळ्यांना असं वाटत असन की यांनी फक्त दौरे केले आमरण उपोषण केले यांनी उमेदवार शोधले नाही तर यांनी मनोज दादाने जर लढायची भूमिका घेतली तर उमेदवारांची नक्की झालेलं आहे आणि कोणाला पाडायचं आणि कोणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा या सगळ्या भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेलं आहे तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेतलं अरे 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 आता अगोदर पाणीपत मध्ये मराठे हरले मराठे हरले हे असं म्हणलं जात होत आता पानिपत मराठे हरत नसते आता तुम्हाला महाराष्ट्राचं तख्त पलाट हे छत्रपती श्रमती शिवरायांची शपथ घेऊन सांगतो जरांगे पाटला ना फक्त आदेश द्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एखादा गुलाल लागू देत नाही